पुण्यातील जंगली महाराज रस्त्यावर मोठी गॅस गळती झाली आहे. शिवम हॉटेल समोर गॅस गळती झाल्याने खळबळ माजली आहे. पुण्यातील जंगली महाराज रस्त्यावर गॅस गळती झालेली आहे. रस्त्याचे काम सुरू असतानाही गॅस गळती झाली आहे. शिवम हॉटेल जवळ गॅस गळती झाल्यामुळे खळबळ माजली आहे. रहदारीचा परिसर. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेलेच आहेत. रोहन, गॅस गळती झाली, काय अधिकची माहिती?
अ, खरं तर खूप रहदारीचा हा सगळा परिसर आहे, कारण का जंगली महाराज मंदिरावरून जे आहे मग जंगली महाराज रोडवरून जे आहे ते अनेक वाहनं जे आहेत ते जात असतात आणि त्याच्या लगत असणाऱ्या शिवम हॉटेल शेजारी जो खोदकाम करण्यात आलेलं होतं रस्त्यावरती, त्या त्या ठिकाणी जे आहे ते गॅस गळती झाल्याची माहिती काही वेळापूर्वी मिळाली आणि आता अग्निशामक दल असेल किंवा विविध पथकं असेल ती ही गळती थांबवण्यासाठी कार्यरत असलेलं पाहायला मिळत आहे. परंतु ही गॅस गळती होत असताना मोठ्या प्रमाणामध्ये जो आहे तो गॅस गळतीचा आवाज येत होता आणि त्या आवाजामुळे नागरिक जे आहेत ते आजूबाजूचे भयभीत झाले. दुकानदारांनी आजूबाजूची दुकानं जी आहेत ती बंद केलेली पाहायला मिळाली. तर आता सध्या पोलिसांनी तो जो शिवम हॉटेलकडून येणारा रस्ता आहे जंगली महाराज मंदिराकडे तो रस्ता संपूर्णतः बंद केलेला आहे आणि त्या ठिकाणी आता ही गॅस गळती थांबवण्याचं काम जे आहे ते सुरू केलेलं आहे. त्यामुळे आता पोलिसांना आणि प्रशासनाला आणि अग्निशामक दलाला ही गॅस गळती थांबवण्यासाठी कधी यश मिळतं हे पाहणं महत्त्वाचं आहे.
नक्कीच, धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.